उन्हाळ्यामध्ये शरीरातलं पाण्याचं प्रमाण झपाट्याने कमी होत असतं. शरीरातलं जर जलमहाभूत कमी होत असेल तर रक्तातलं पाण्याचं प्रमाण साहजिक कमी होणार. रक्तातलं पाणी कमी झालं तर रक्त जाड होणार. रक्त जाड झालं तर ते संचलनासाठी जरासा त्रास होणार. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. उन्हाळ्यामध्ये नेमकं काय खायचं काय प्यायचं म्हणजे आपली तब्येत चांगली राहील. उन्हाळ्यामध्ये शरीरातलं पाण्याचं प्रमाण झपाट्याने कमी होत असतं. आपल्या उच्छ्वासातनं शरीरातला द्रवांश जातो, लघवी वाटे जातो, संडास वाटे जातो, घामा वाटे तर प्रत्यक्ष जाताना आपल्याला दिसतो. त्यामुळे शरीरातला वॉटर लेवल बॅलन्स आपल्याला नियंत्रित ठेवायचा आहे, जलमहाभूतावरचं नियंत्रण ठेवायचं आहे. शरीरातलं जर जलमहाभूत कमी होत असेल तर रक्तातलं पाण्याचं प्रमाण साहजिक कमी होणार. रक्तातलं पाणी कमी झालं तर रक्त जाड होणार. रक्त जाड झालं तर ते संचलनासाठी जरासा त्रास होणार. आणि म्हणून हा वॉटर लेवल बॅलन्स करणं आवश्यक असतं. आणि म्हणून देवाने आपल्याला तृष्णा म्हणजे तहान हे लक्षण दिलेलं आहे. जेवढी तहान लागते तेवढंच पाणी प्या. उगाचच आहे उन्हाळा, दिसली बाटली फुकटची मिळते म्हणून पिऊन घ्या, असं करण्याची आवश्यकता नाही. मग पाणी किती प्यायचं, 2 लिटर प्यायचं की 5 लिटर प्यायचं, 8 लिटर प्यायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. असं कधीच करायचं नसतं की तो पाणी 5 लिटर पितोय म्हणून मी पाणी 5 लिटर प्यायचं किंवा पर kg body weight असं उन्हाळ्यामध्ये सुद्धा करून नाही चालत. आयुर्वेदामध्ये एक श्लोक सांगितला आहे. या श्लोकामध्ये पिबेत स्वस्थोपीच अल्पशः, पण त्याच्यात 2 ऋतू सांगितलेत. ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू हे 2 ऋतू सोडून अन्य ऋतूंमध्ये पाणी अल्प अल्प प्यावे इतका स्पष्ट असा आदेश असं म्हटलं तरी चालू शकेल. पण मग हा ग्रीष्म ऋतू, आता हा जो सुरू असलेला उष्णता जी आहे हा ग्रीष्म ऋतू आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये पाणी जास्ती घ्यायचं, पण ते एवढंही अतिरेक नको की अग्नीचा समूळ नाश होऊन जाईल. मग आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात, ही फळं खा, किंवा आंबील नावाचा एक प्रकार आपल्याकडे असतो तो आपण पिऊ शकतो. कोकणामध्ये पेज केली जाते. आता ती काय फक्त कोकणातच प्यायची असं काही नाही आहे. भारतामध्ये कोणत्याही प्रदेशात आपण जिथे तांदळाची शेती होते तिथे पेज हे मुख्य जेवणही होऊ शकतं. किंवा आपण लापशी करू शकतो, भरडी करू शकतो, सुरसुरी करू शकतो, किंवा पायस खीर करू शकतो, सूप करू शकतो. लिक्विड असलेले हे अनेक प्रकार आहेत. तुम्हाला तिखट मिठाचं हवं असलं तर सूप येऊ शकतं, आंबट हवं असलं, खारट हवं असलं तर शिकंजी, सरबत, ताक, लस्सी, नारळाचं पाणी असे सगळे प्रकार आपल्याला करता येतात. हां, नारळाचं पाणी हे फक्त नारळाचंच पाणी असावं, शहाळ्याचं नसावं. आपला यावरचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल. नारळाचं पाणी म्हणून आपण जर शहाळ्याचं पाणी पिणार असू तर त्याच्या गुणधर्मामध्ये कमालीचा फरक मिळतो. आता हे आंब्याच्या झाडाखाली मी बसलोय, कच्चा आंबा खाणं आणि पिकलेला आंबा खाणं याच्यात फरक आहे की नाही? कच्च्या आंब्याने सर्दी होणार आहे. कोणतंही अपक्व अवस्थेतलं फळ जे आहे हे खाल्लं की त्याचा त्रास होणार, आम निर्मितीचं ते कारण आहे. आणि त्यामुळे आंबा जसा पिकलेला खायचा, करवंद पिकलेली खायची, जांभळं पिकलेली खायची, अननस पिकलेलं खायचं, केळी पिकलेली खायची, हे उन्हाळ्यातले पण सगळे पदार्थ आहेत, हे आपण खाऊ शकतो.
जाम आहेत पिकलेले खावेत. कच्च्या प्रकारचं कोणतंही फळ खाऊ नये. मग नारळ जो आहे हा कच्च्या अवस्थेत देखील चांगला लागतो, आमच्याकडे मिळतो आणि आता बाजारात उपलब्ध आहे. 50-60 रुपये दिले की आम्हाला छानपैकी ती मलईयुक्त पाणी असं मिळतं. पण हे सगळं अपक्व आहे, त्यामुळे ते पचायला जड होणार आहे आणि त्याच्यातली मिनरल्स जी आहेत ती अशी स्कॅटर्ड असणार आहेत. जेव्हा ते कॉन्सन्ट्रेट होत जाईल, नारळाचं पाणी जास्तीत जास्त अर्धी वाटी ते पाऊण वाटी, एक वाटीसुद्धा नारळाचं पाणी भरत नाही. नारळ म्हणजे मी पिकलेला नारळ म्हणतोय, आपण आपल्या जेवणामध्ये वापरतो किंवा जो देवाला समर्पण करतो तो, जे जे देवासाठी ते देहासाठी. मग नारळ हा सुद्धा जर आपण देवासाठी वापरत असतो पिकलेला, तर आपल्या जेवणात सुद्धा तो पिकलेलाच नारळ वापरायचा. गंमत म्हणून कधीतरी शहाळं खायला हरकत नाही, ते काय अगदी विषारी नाही आहे, परंतु अतिरेक नको. गर्भिणींना विशेषतः नवऱ्याचं ते प्रेम त्या 9 महिन्यामध्ये असं उफाळून येतं की तिचे सगळे डोहाळे पुरवा महाराज असं करत करत रोज शहाळ्याचा मारा सुरू असतो. एवढा अतिरेक बरा नव्हे. नारळाचं पाणी आपण घेऊ शकतो, लस्सी घेऊ शकतो, ताक घेऊ शकतो. लस्सीमध्ये 2 प्रकार आहेत, खारट लस्सी आहे, गोड लस्सी आहे, किंवा तिखट मिठाची लस्सीसुद्धा आपण आता हल्ली करून पिऊ शकतो. हे सगळे प्रकार घेतले तरी चालतील, फक्त त्याचा मुख्य जेवणावर परिणाम नको. आणि एक पथ्य लक्षात ठेवायचं, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या 12 तासामध्ये मधल्या वेळेला फिल इन the ब्लँक्समध्ये ही फळं खाल्ली तरी चालतात. फळं शक्यतो सकाळच्या वेळेला खायची, पेय करून घेतली तरी चालतात, फक्त ती पेय सीप स्वरूपात घ्यावीत, लाळ चांगली मिसळली जावी, मग ती पचायला हलकी होतात. नाहीतर ती एकदम गटकन आता स्ट्रॉ घालून डायरेक्ट पोटातनं डायरेक्ट बेंबीमध्ये असं जर ते जात असेल लिक्विड, तर मधल्या अवयवांचं काही कारणच नाही आहे. मग जीभ कशाला दिलेत आणि दात कशाला दिलेत? सावकाश घ्या, आनंद घेत घ्या, मग हा उन्हाळा तुम्हाला अगदी सुसह्य होईल, यात शंकाच नाही. धन्यवाद.